Sakshi, का बसली का अशी?
हं? काय नाही.
हा.
काय नाही, असंच बसले हो.
होय, बर.
कुठे गेलता?
कुठं नाही, जरा काम होतं बाहेर.
होय.
हा.
सकाळपासून आता आला का?
सकाळपासून गेलो का?
हा.
11 वाजता गेलतो. ते तुझा जरा आधार कार्डाचं काम होतं, ते आधार कार्ड अपडेट व्हायला झालं, मग त्याच्यामुळं तिकडे जाऊन आलो मी आधार कार्ड अपडेट करण्यासाठी.
हा. होय. केलं का?
नाही अजून, उद्या पण बोलले. आता तुला बी न्यावं लागेल ना उद्या. ते विचारून आलो ना, व्हायचं नाही झालं आधार कार्डाचं, म्हणून हे करायला लागलं.
बर.
आणि इथं काय करायला लागली?
काय नाही, असंच बसले.
जेवण हे केलं का नाही?
जेवले मग.
जेवण केली मग?
हम्म.
हां, मी काय हे नाही, बाहेर नव्हतो गेलो.
बर. सांगून जायचं हो.
का सांगून नाही, असंच गेलो मी, म्हणलं यावं ते हे बघून तुझं आधार कार्ड आता लागणार आहे ना, आधार कार्ड अपडेट करायचं आहे.
आधार कार्ड हा. हम्म.
हां, आणि ॲड्रेस फक्त चेंज करायचं राहिला, त्याच्यामुळं आता लागतंय डिलिव्हरी, त्याच्यामुळं गेलतो आधार कार्डाकडं. आणि का अशी बसली?
काय नाही.
हा, पाय दाखव, पुढे कर.
काय?
पाय दाखव. बरोबर, ती एवढे पाय सुजले ना, तुला थोडं तरी कळतंय का ग? हा, काय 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 काय?
काय? तुम्हाला माहिती तर आहे का आम्ही, मी, आई.
ही बघ किती पाय सुजले ती, कळतंय का तुला? अगं असं बस जाऊ नका, असं बसल्यास जास्त होत असे पाय.
अहो, असंच असत पाहिजे म्हण.
काय आणि चलाय काय होतं दिवसभर बसलीस अशी?
काय?
आज
मी, आई, आम्ही दोघी जाऊन आलो की रानातून.
कवा?
मग आज.
खोटं बोलायला लागली का?
खरं. तुम्ही असता का घरी?
आणि
तुम्हाला माहिती तर आहे का जरा तर?
काय बोलतीत ही, किती पाय सुजले तर बघ बरं. हा, कधी आली जाऊन?
आलो मग आज जाऊन.
खरं?
हा.
खोटं बोलायला लागली, खरं बोलायला लागली?
हो का? खोटं काय आहे?
एवढे पाय सुजले तर तुला चलायचं कळतंय का ग?
अहो, चालायले होते माणसं येईल तर रानातून, म्हणून बसले इकडं.
हा.
आई म्हणली चल नको, थोड्या वेळानं चल.
हा.
हा.
चाललीस का मग रानात गेलते का खरं?
चालले तर तुम्हाला खोटंच वाटतंय.
थांब, आईला विचारून आलो मी. आई कुठं आहे?
विचार. तिकडं आहे आई होत.
आई, आय, हा काय झालं? खोटं खोटं बोलाय का? इकडे आहे. हा.
नाही तर.
काय नाही. हा, रानात गेलता का? गेलता का रानात?
हा, गेलता की.
हे बघ काय किती पाय सुजले. मला वाटलं खोटं बोलायला लागली काय की पूर्वी.
हा, गेलता मग आला की एक चक्कर हा रानातून.
किती सुजले ती पाय बघा.
लागले तो.
एवढे पाय सुजून तर चलायचं का नाही हं? खरं ना तुम्हाला?
हा, खरं आला की रानातून. मग इथं रस्त्याला हिरून गेलतो मी, तू गेलता तर.
कसं काय वाटतं राहील का पाय एवढे? हम्म.
दुखतात का म्हणलं तर म्हणली वरी नाही तर दुखत, खाली दुखतात म्हणली पंजाला.
होय, ही किती सूज येत.
हा तिथंच दुखत वर नाही.
अय, दाब नका,
हो, खरा पडायला लागला ही.
हा
दाब नका, इथे दुखते.
हा, दुखायला लागलीत का ही?
वर पिंढऱ्या आहे बिला सुचल्या की मग दाबले त्याचे पाय, म्हणलं चल रानातून आलो चक्कर हाणून येत.
बाबा, हे पाय सुजलेत का काय? हा
लय काय तर.
बघा, ही पाय किती सुजलेत. चलून सुद्धा राहीना झाली म्हणल्यास. बाबा बाबा, एवढं पाय सुजले म्हणजे अवघडच आहे.
हम्म.
हा, कसं काय ग? तोंड बी सुजायला लागले,
हा तोंड बी सुजायले.
गाल. भात खाल्ला का?
नव्हता खाल्ला भात बी का
आज भातच केला नाही की.
खाल्ला असं नाही, नाही का? काल ही
नव्हता केलाच नव्हता. हा
खायली का नाही खरं काल?
ना खाल्ला केलाच नव्हता भात काल बी नाही.
केलाच नाही भात.
नाही होय.
हम्म.
मी ते आधार कार्डाचं बघायला गेलो हिचं.
हम्म.
मला वाटलं चल्ली हीच झालं काय की, चल्ली नाही काय की.
तर नेलं तर रानामध्ये मी चल म्हणलं ये
तुला तर खोटच वाटतंय.
काय खोटे वाटते मला.
चक्कर हाणून.
अरे आम्ही आलो मग जाऊन राहू.
हे पाय एवढे किती सुजलेत म्हणून म्हणलं चल्ली का नाही.
चालली होती, नेलं तर फिराय तिला.
लय सुजलेत बाबा.
खाली मांडी घालून बस जा की जरा अशा
मग गाडी मांडी करून गाडी बसता आणि जेवढं होईल तेवढं चालायचे जास्त.
हा चला आता बी थोडं.
एवढे पाय चल. हा
आता पण आता शिरवळ आहे हो, चक्र हाणायच्या
चल,
हो चलते.
असंच रोड नाही इथून बुरजापासून इकडे आहे ह्याला जायचं, तिथून इकडे इकडून तिकडे ते बुरजापासून हाणायचे चक्र इकडे खाली.
उठ उठ, मी उठतो, हलून उठ. हा हेड हे असं हे उमाट्यावर बसायचं नाही असं. हे रास्त पहिलं तर चवाळा बिवाळा टाकायचं आणि बसायचं.
हा तू मठावर नाही बसायचं, खुर्चीवर नाही बसायचं
आता डिलिव्हरी जवळ आली, तुला काय सांगतोय
आणि खुर्चीवर बी नाही बसायचं.
द्या.
आता का ही होत आहे का पण डिलिव्हरी होऊ शकते आता, जवळ आलेली आहे बरं का. दुखत असते आता कधी पण, म्हणून हळू उठ.
इकडे बाहेर देऊ नको, हात बी दुखायला म्हणे त्या बाहेर देऊ देऊ हातावर टेकन देऊन सारखं
हातावर एक अशी वस्ती
ना उठताना ती पण उठते हातावर.
इकडे चल.
असं चल त्याच्यावरून इकडे बुरजाकडे जा, चल पटपट जरा दमा आणि चालायचं, लय पटपट नाही चालायचं.
हा ते बघ ती
काय
तसं नाही चालायचं, हळून आपलं जसं सायलेंट आहे तसं चालायचं. एवढं वाद वादा करायचं नाही.
चल म्हणलं की काय करते पटपट पटपट वगैरे लाख लाख अंग घालूस तर चलती आणि दमाने चल म्हणलं की एकदम दमाने चलती.
आता ते हे म्हणजे तर चालायला म्हणजे जेवढं होईल तेवढं सुरत असते. पण मला वाटलं चालली नाही का किती बसली दिवसभर.
हम्म.
मला वाटलं
नाही बसती चला नेलं तर राहणार नाही तिला.
पाया चप्पल नाही का येत, येत बी नसतं आता सुजलाय पाय.
हा नाही येत चप्पल.
चल इकडं, मी आहे तुझ्यासोबत, चल तू चल.
जाते लांबवर जावर कसं रे जाऊन.
काय दुखत
खडे खडे बघून चल.
दुखतात पाय.
रानातून आले तर उतरायला ते का नाही पाय?
उतरलेले.
हा, डबल सुजले का?
डबल सुजले का?
हा बोल साहेब बाबा, काय ना काय लय सुजलेत बाबा, तोंड सुजलंय. मला भात खाल्लं काय की या 2-3 दिवसात?
नाही की.
खरं सांग.
माझ्यामुळं भात बी करणं झाली आई, मी खाते म्हणून.
होय, चल, इथं चांगला रस्ता आहे. ह्या रस्त्याने इकडे चालायचं, असं मोकळं असलं की चालायचं इकडं.
हो.
मला वाटलं एकटी बसली, रानात बी गेली नाहीच.
रानात जाऊन बसलेलो. मग दमून आले की म्हणून बसलेले.
चल रे बाबा पटकन, आता डिलिव्हरी होऊस तर डिलिव्हरी झाली की म्हणजे काय ताण नाही.
चला आता वापस.
चल हे आहे का, चल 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 लवकर. हळून चालायचं तसं. तू रात्री बघितलंय आज बकबका बकबका चल तिची एकदाच.
हे दुखायले मनगट.
हळून हे आज बाळ पोटात हलत असतं या, म्हणून हळून चालायचं, कळलं का?
हो.
हा चला. उतरायचे म्हणजे पाय जेवढं तुझ्या शिरा ही पायाच्या मोकळ्या होत्या ना.
उतरते तर तात्पुरतं लगेच लगेच सुचते तर.
हा, चांगलं, जेवढं शिरा मोकळ्या होत्या ना का तेवढं चांगलं असतंय. ही बोट ही एवढे पाय मला वाटलं एवढे पाय सुचून सुद्धा चालायचं का नाही म्हणलेस, म्हणून मी थांब, गाडी आली तिकडून, तिथं वर साईडला चल तिकडं.
चालले वा.
मग आता काय झालं तसं, काय दुखायले की आता इकडे बघ सांगतोय तुला, आता इथून पुढे जर दुखायला लागलं थोडं बी काय सांगायचं हा?
हा. दुखायले नरड चित्ता खाल्ले नाही का मग?
काय बोलती तुला अजून सांगत चिचा खाल्ले नाहीत का म्हणून, चिचा खाऊन दुखायला लागले. कशाला खायची चिचा? काय होत नाही का?
हो, वाटल्या तर खाल्ल्या.
खावं वाटलं तर खायची नाही का?
बघा नरड दुखायला आता.
खायची नसेल चिचा. एवढं हे झालं तरी कळत नाही नसते होय. आज दुखायला लागले का नाही? चल वापस वापस फिर.
गाड्या यायला तर माणसाच्या.
चला मग वापस घरी चला.